KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
त्यांच्या रक्ताची तपासणी करत आहोत आणि त्यांना आपण प्राथमिक उपचार देत आहोत. आणि ही सगळे मुलं आपण आता पुढचे 4-5 दिवस अंडर ऑब्झर्वेशन ठेवू, आपण आपल्या देखरेखीखाली ठेवू. कदाचित यांना जर लक्षणे वाढ झाली तर यांना आपण परत प्राथमिक आरोग्य केंद्रात बोलवून उपचार करून आपल्या इथे होत असेल तर ठीक, नसेल तर आपण त्यांना पुढे पाठवून देऊ.
विषबाधा कशामुळे झाली असेल काय?
आता प्राथमिक अंदाजामध्ये आपण जेव्हा आपण पूर्ण पाहणी केली, आपण त्या ठिकाणी त्यांच्या स्टोअरला भेट दिली, किचनला भेट दिली, तिथले नमुने घेतले, आपण पाण्याचे नमुने घेतले, सॅम्पल नमुने घेतले, तर ज्या काही त्रुटी आपल्याला आढळल्या, ठीक आहे, पाण्यामध्ये थोडंसं अस्वच्छतेचा भाग आपल्याला आढळला किंवा आपण जिथे जे तिथले हेल्थ वर्कर आहेत, ठीक आहे, हेल्थ वर्करचे आपण त्यांची तपासणी करणार आहोत आपण उद्या, त्यांच्या काही गोष्टी आपल्याला आढळतील, त्यांच्या म्हणा संडासचे नमुने म्हणा, रक्ताचे नमुने, तेही आपण घेणार आहोत. ठीक आहे, तर आपण आता सध्या जे सॅम्पल्स घेतलेले आहोत फूडचे आपण शिजवलेले, आज शिजवलेले आणि कच्चे सॅम्पल, ठीक आहे, म्हणजे डाळी असणार आहेत, राईस असणार आहे, मिरचू, तेल, सगळं काही आपण घेतलेलं आहे. आणि सोबतच त्याच्या आपण पाण्याचे नमुने जे घेतलेले आहेत, पाणी जिथून मुलं ॲक्च्युली पाणी पितात आणि जो सोर्स आहे बोरवेल, त्याचाही आपण घेतलेला आहे. आपण तिथल्या कार्यालयीन स्टाफचे जे ॲक्च्युली स्वयंपाक बनवतात त्यांचे आणि जे लोक स्वयंपाक मुलांना वाटतात, जेवण वाटतात, त्यांचेही आपण सगळ्यांची प्राथमिक चौकशी केलेली आहे. त्याचा एक आपण अहवाल काढलेला आहे आणि आपण जे नमुने आहेत ते जे आपले Food and Drug Authority of India आहे त्यांना आपण ते पाठवत आहोत आणि त्यातून जो काय तो फायनल निष्कर्ष बाहेर येईल. तर प्राथमिकतः जो सामुदायिक असे जेव्हा विषबाधा म्हणा किंवा असे लक्षणे खूप साऱ्या ग्रुपला होतात तेव्हा त्यांच्यामध्ये काय कॉमनली खाल्लं गेलं किंवा काय पिलं गेलं किंवा त्यांनी अशी कुठली गोष्ट केली, या गोष्टीचा प्राथमिक आपण अंदाज घेतो. तर सध्या आपल्याला अन्न आणि पाणी हे दोन गोष्टी आहेत जे आपण FDA कडे आता पाठवलेले आहेत, तर त्यांच्या रिपोर्टनुसारच आपण काय काय ते फायनल शिक्कामोर्तब आपण करू शकतो.
याविषयी आता तुम्ही 4 दिवस आता शाळेमध्ये तुम्ही आता विजिट देणार का?
हो, आपण शाळेला व्हिजिट पण करणार, आपले आशा वर्कर जे आहेत ते घरोघर जाऊन सर्वे करणार, जे मुलं कुठल्या एरियातले होते, त्यांच्या घरी कोणाला लक्षण आले का, त्यांच्या आजूबाजूला कोणाला लक्षण आले का, त्यांच्या आई वडिलांमध्ये कोणाला त्रास आहे का, हे घरी आणि आपल्या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आजूबाजूलाही सगळ्या दिशेनं त्यांची तपासणी होणार.
साहेब, काय विद्यार्थ्यांच्या सांगण्यावरून असं लक्षात होतं की हे पोट दुखणं, चक्कर येणे 4 ते 5 दिवसाच्या पूर्वीपासून शाळेमध्ये हा प्रकार चालू आहे.
हो हो
तर विद्यार्थी त्यांना डोकं दुखलं किंवा पोट दुखल्यानंतर त्यांनी स्टॉप रूम मध्ये नेऊन झोपू लागले. खरं त्या विद्यार्थ्यावरती त्यांनी 4-5 दिवस उपचार केला नाही.
हे प्राथमिक उपचार त्यांच्यावर व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे होतं ते आज
किंवा PHC ला तुमच्याकडे तरी
ज्या ज्या क्षणी आपल्याला आपल्या नाम निर्देशित केलं जातं, आपल्यापर्यंत आणलं जातं, तिथून आपली चौकशी चालू होऊन जाते.
नाही, खरं विद्यार्थ्याच्या सांगण्यावरून असं लक्षात आलं की ते आज 4-5 दिवसापासून ते आजारी पडते किंवा ते पोट दुखलं, चक्कर आली तर त्यांनी स्टॉप रूम मध्ये आणून झोपू लागलेत.
एक जरी रुग्ण आपल्याला आढळला बरोबर. नाही, आपण बरोबर.
खरं त्या विद्यार्थ्याला दवाखान्याचा उपचार घेण्यासाठी त्यांनी आणलं नाही.
आपण जेव्हा विद्यार्थ्यांची आपलं चौकशी केली तपासणीच्या दरम्यान असं लक्षात आलं की बऱ्याच विद्यार्थ्यांना अगोदर पण लक्षणे होती.
4-5 दिवसापासून ते त्यांना त्रास होत होता.
बरोबर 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 बरोबर.
आणि मला असं पण लक्षात आलं की ज्या विद्यार्थ्याचं पाणी घरावर आणतात कंपल्सरी विद्यार्थी, आणि ते विद्यार्थी ज्यांचं पाणी संपलंय ते संपलेलं पाणी संपल्यानंतर जे पाणी तेवढेच विद्यार्थी ज्यांनी पेले त्या टाकीतलं पाणी तेवढ्याच विद्यार्थ्याला म्हणजे विषबाधा झाली तिथनं.
हम्म. हम्म. हो, आता त्याच्यात मिक्स प्रकार आहेत. काही मुलं आहार असतानाही शाळेतला खात नाहीत, ठीक आहे, आणि काही मुलं पाणी जे आहे घरचं आणतात, ठीक आहे, घरचं संपल्यानंतर तिथलं पितात, त्यांनाही झालेलं आहे असं. आता हे दोघांचेही प्रकार आहेत, त्यामुळे आपल्याला शेवटी
आज जो समजा विद्यार्थी जरा कंपल्सरी पाणी जरा घरातून नाही आणले असते तर आज कमीत कमी 300 ते 400 विद्यार्थी आज विषबाधा झाले असते, मला असं म्हणायचं.
आपण सध्या वर्तमानाच्या आकड्यावरच आपण बोलू शकतो, पण ते आहे की शेवटी आता जो येईल रिपोर्ट FDAचा ते
चालेल, ओके
साहेब, चर्चा अशी आहे की फक्त ते पाण्यातून विषबाधा झाली असं असं आपण म्हणू शकतो का?
फायनल होईल. आणि फक्त असं म्हणू शकत नाही, सध्याच्या preliminary आपण म्हणू शकत नाही
okay
आता काय म्हणू शकतो आपण याच्यावर?
आता सध्या आपण जे दोन सॅम्पल पाठवले त्या दोघांपैकी दोन्हीमध्ये पण येऊ शकतं, होऊ शकतं एखादी येऊ शकतं.
हां, कशाचे घेतले सॅम्पल तुम्ही?
आपण आता कुकड फूड म्हणजे जे बनवलेलं आहे त्याचं ड्रायवालं आणि पाण्याचे नमुने, या तिन्ही गोष्टीपैकी.
बनवलेला.
okay, thank you sir.
धन्यवाद.
लेकरांना पोटाचा, डोक्याचा व आणखी काय त्रास होत होता, या गोष्टीकडे शासन आपल्या कॅप्टन जोशी शाळेतले जे संचालक मंडळ आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ व इतर काय कर्मचारी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. यामुळं आज 17 लोकांना विषबाधा झाली. त्यानंतर 14 ते 15 लोकांना इथं तपासून 29 लोकांना तपासणी करून त्यांचा उपचार चालू आहे आणि 4 लोक सिरियस असल्यामुळं त्यांना उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे हलवण्यात आलेलं आहे. त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे आणि बाकी त्यांचं पण स्टेटमेंट चालू आहे. अध्यक्ष उपाध्यक्ष या शाळेकडं लक्ष न देता पाण्यामध्ये व इतर गोष्टीकडे आणि संपूर्ण शाळेकडे लक्ष न देता इतर गोष्टीकडे लक्ष देऊन त्यांचं विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. बरेच दिवसाकडनं 8 दिवस झाला विद्यार्थ्यांना त्रास होत असताना अध्यक्ष काय करते, शाळेचं संचालक मंडळ काय करतंय, शाळेचे उपाध्यक्ष काय करतात, शिक्षक काय करतात, याकडे गांभीर्यानं लक्ष न देता इतर गोष्टीकडे लक्ष देऊन शाळेचं दुर्लक्ष झालेलं आहे विद्यार्थ्याकडे. यामुळं संबंधित संचालक मंडळ, अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष व संपूर्ण बॉडीवरती कारवाई व्हायला पाहिजे व हे निलंबित करायला पाहिजे. हे बॉडीसुद्धा या बॉडीमध्ये संपूर्ण घराणेशाही चालू आहे, घराण्यातले लोकच त्या बॉडीवरती आहेत. इथं विद्यार्थ्याकडे, गुणवंताकडे यांचं अजिबात लक्ष नाही.
त्यामुळं संबंधित अध्यक्ष व सचिव यांच्यावरती कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि संचालक मंडळ बरखास्त व्हायला पाहिजे.
शाळेचं नाव, शाळेचं नाव.
पूर्ण संचालक मंडळावरती होणार ना कारवाई.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.